कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
2 वर्षांपूर्वी राजापूर चिखलगाव मार्गावरील मंजूर झालेल्या मोरीच्या कामाकडे मुद्दामून दुर्लक्ष केलं गेलं आणि आता ऐन पावसाळ्यात मात्र कामाला सुरुवात करण्यात आल्याबद्दल नागरिकांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे.
तुम्ही एखादा सामान्य गावातला माणूस सुद्धा सांगेल. तुम्ही मला फोनवर काय सांगितलात की खाली एकदम मऊ भाग आहे, त्यामुळे वॉल सगळं वाहून जाईल म्हणून आम्ही असं बनवतो आहे.
स्वतः
आणि एक वॉलचा टोक आहे तुमचा नदीत आणि एक वॉल तुम्ही दिलाय काय त्रिकोण मारत दिलाय, चुकीचं आहे ना. माझं ऐका आता, मी काय म्हणतो ऐका.
तुम्ही साईडवर घ्या, तुमच्या ह्याचा मनमानीमुळे झाला हे.
तुम्ही आता इथे काय करणार, इथे उंच पण करायला पाहिजे आणि हे वाढीव प्रस्ताव करून आणि हे नवीन करून घ्या इकडून.
हा,
तुम्ही प्रस्ताव द्या हो. मी चव्हाण साहेबांशी आम्ही बोलतो. उद्या येणार आहेत साहेब, पण उद्या कॅन्सल झालं, आत्ताच कळलं आहे.
नाही नाही, आहे ना, रत्नागिरीत येतात.
पण ते कुठेतरी रत्नागिरीत थांबणार आहेत, त्यावेळी आम्ही बोलून घेतो इथे आमच्या लोकांचा प्रॉब्लेम हा वाढवून द्या म्हणून. नाही नाही, आता इथे वॉल नाही मध्ये जोडलेली, आता इथे गाड्या खाली जातील. नाही नाही, ऐका, इथे हाईट करायला पाहिजे, नाहीतर इथे पावसाळ्यात आहे ना उपयोग काय नाही हो या रोडचं, लोक जाणार कशी इथून.
नाही नाही, ते असेच हट्ट करून बसले होते त्या दिवशी, पण काम पण बंद होते, त्यांच्यामुळे सगळं घडत आहे.
हां, किती आता हाईट होणार आहे इथे?
आता काल लोक बोंबलायला लागले ना, काल पाऊस पडल्यानंतर कोण काय खाली हे झाला, कोण मेला, मग कोण काय करणार?
नाही नाही, आता हे तुम्ही ही वॉल बनवला, संरक्षण वॉल, वॉल बनवलं, ही हाईट आहे ते, ती हाईट अजून उंच झाली पाहिजे 4-5 फूट वरती. होय, हायवेच्या खाली ब्रिज मारलं म्हणजे हो.
ही बघा, ही सांगतायत ते
ती काय ती ती आता उभी आहे ती तेवढीच हाईट आहे. साहेब इथे खड्डा आहे आता, आत्ताच खड्डा खाली झाला आहे, ते पाणी साठून राहणार इथे. ना आता हे काय करायचं इथलं, हे वाढीव करणार काय करताय?
चार बार नाहीत काय नाही, याच्यावर हाईट कशी होणार सांगा.
नाही नाही नाही, ही मोरी आत केलायत ना तुम्ही, आतमध्ये घातलाय ती इकडे अशी सरळ वाढीव वाढीव घेतली. अहो साहेब नदीत झाली, इकडचा एक टोक नदीतच आहे, तिथे ब्रिज खाल्ला आला तर तुम्ही नदीमध्येच आहात ते सगळे, बघा तरी येऊन ना.
अहो, किती विजिट करणार आणि काय तुम्ही सांगितलेलं ऐकताय काय?
नाही नाही, हे बघा साहेब, माझं म्हणणं काय, तुम्ही काय करायचं, हे वाढीव निधी घ्यायचा, निधी घेऊया आणि ही हाईट करूया इथे 5 फूट आणि प्रस्ताव घ्या.
हा, विजिट कसल्या करताय तुम्ही? सरपंच सांगताय, इथले ग्रामस्थ सांगताय.
आम्ही साहेबांशी बोलून घेतो. त्यांना देणार हो, पण हे सरळ पाहिजे. हे आत किती वाढीव लोकांना जाता येत ना, डेपोतनं जातात ती लोक सगळी.
एवढ्याशा स्पॉटमुळे सगळं थांबून राहतं.
मग एवढ्या, हा मग मंदिराजवळ इथे थोडी हाईट झाली ना.
एवढ्याशा स्पॉटमुळे फक्त.
ऐन पावसाळ्याच्या तोंडावर हाती घेण्यात आलेल्या राजापूर चिखलगाव मार्गावरील मोरीच्या कामामुळे शीळ गोठणे, दोनिवडे, चिखलगाव भागातील ग्रामस्थांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. घाईघाईने हाती घेण्यात आलेल्या कामाच्या दर्जाबाबतही साशंकता व्यक्त होत असून चुकीच्या पद्धतीने ही मोरी घालण्यात आल्याचे ग्रामस्थांचं म्हणणं असून येथील ग्रामस्थांनी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष अभिजित गुरव यांच्याकडे आपली कैफियत मांडली असता गुरव यांनी या कामाची पाहणी केली आणि सार्वजनिक बांधकामाच्या अधिकाऱ्यांना कामाच्या ठिकाणाहूनच फोन करून शीळ रस्त्यावरील मोरीचे काम चुकीच्या पद्धतीने चालू असून भविष्यात या चुकीच्या कामामुळे अपघात झाल्यास याला जबाबदार तुम्हाला धरणार असल्याचं गुरव यांनी अधिकाऱ्यांना सुनावलं. तसेच नवीन प्रस्ताव करा, रस्त्याला संरक्षक भिंत आणि मोरी सुस्थितीत करा, अन्यथा गाठ माझ्याशी आहे असेही गुरव यांनी अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले आणि पाहणी पण केली.
आता इथे काय करता, आता ही जरा हाईट वाढवायला सांगा मला. प्रस्ताव घेऊया, पण आपण जॉईंट व्हिजिट घेऊया उद्या. नाही नाही, एवढंच भरलं ना, हे नको, हे जरा वाढू द्या अजून. हो हा, ते बोलून घ्या जरा आणि ते प्रस्ताव द्या, घेऊया करून. हां,
ऐकायला तयार नाही झाले. हाईट बदलायची आहे. का इथं आता बघा, एसटी जर तिकडनं आली ना, खाली गेला तो.
आता इथे वॉल नाही का हो? इथे वॉल नाही.
ते तसं नाही होतो, हे सांगितलं जातं. साहेबांना पण
कसं
वाली कचरा खरोखर तुम्हाला सांगतो, किती आम्ही प्रयत्न केला.
लोकांची मागणी बघा ना, तुम्ही जेही नाराज म्हणजे काय तुम्ही सांगा ऐकायचं.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.